हाय, मार्गशीर्ष संपला आहे. आतमध्ये मस्त मटणाची तयारी चालू आहे. चला तर आपण बघूया कसं करतायत मटण. इकडे यांची इतकी धावपळ चालली आहे, सगळं त्यांना एकट्यांनाच करायचं आहे, कारण मला तर काही करता येत नाही आहे. मी बसली आहे मस्त मोबाईल हातात धरून शूटिंग करायला, व्हिडिओ शूट करायला. आता त्यांचं चाललं आहे, जमत तर नाही आहे पण हां करतायत प्रयत्न. आणि ना मी बसलेली आहे त्याच्यामुळे मला मोबाईल व्यवस्थित पकडता येत नाही आहे, म्हणजे ते शूट नाही करतायत, मला व्यवस्थित कवर नाही करता येते त्यांना, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. असा वाकडा तिकडा मोबाईल होऊ शकतो. चालले आता मटण वगैरे आणून धुवून वगैरे स्वच्छ करून झालेलं आहे. ते आता उकडायला टाकायचं आहे त्यांना आणि त्याचीच तयारी चालली आहे. मध्ये मध्ये येत आहेत ते, कारण मी इकडे बसली आहे आणि त्यांना मला कवर नाही करता येत आहे. मी थोडीशी उभी राहते पण ते ओरडतात लगेच उभं राहिल्यानंतर. पण माझ्यासाठीच चाललं आहे, कारण माझ्या पायाला लागलेलं आहे आणि असं मटण वगैरे खाल्लं, नॉनव्हेज खाल्लं की लवकर रिकवर होईल असं म्हणतात, त्याच्यामुळे चाललं आहे. पण मार्गशीर्ष महिना होता म्हणून इतके दिवस नाही खाता आलं, पण मग आता मार्गशीर्ष संपला आहे तर मग खाता येईल म्हणून आम्ही आज ह्यांनी मटण आणलं आहे माझ्यासाठी. आणि आज कुणीच नाही आहे, माझी पण आई नाही आहे, आत्या पण नाही आहे, म्हणजे सासूबाई पण नाही आहेत. आणि मग ते बोलले की नाही मग आपणच करू म्हणून काहीतरी. मग आता त्यांनी मटणाला फोडणी पण दिली आहे आणि मटण उकडून झाल्यानंतर आता चालली आहे मसाल्याची तयारी.
हे बघा किती घेतले काळा मसाला, अजून घ्या,
किती मसाला पाहिजे किती नाही हे तर मलाच सांगावं लागेल, कारण त्यांना खरंच काही माहिती नाही आणि नसतं ना पुरुषांना काही माहिती नसतं घरामध्ये आपण किती मसाले वापरतो कसे वापरतो.
घ्या अजून 4 चमचे घ्या काळा मसाला, 4 चमचे घ्या, लाल तिखट घ्या 1 चमचा. हां बस बस झालं. एव्हरेस्टच्या मसाल्याची पुडी टाकून द्या तेवढी.
तर मी त्यांना सांगितलं आहे, बाकी तर सगळं त्यांनीच केलं आहे, कारण एक्झॅक्ट माप थोडी ना आपण देऊ शकतो. मी बसल्या बसल्या सगळं सांगितलं त्यांना कसं करतायत.
आता आहे ना त्याच्यामध्ये ते तिखल आले ना,
बिचारे माझ्यासाठी खूप करतायत.
हां ते टाकायचे तेलात थोडंसं.
पसारा बघा किती घातलाय, पण ठीक आहे आता करतायत. तर लाल मिरची, धनिया, आपली तिखा लाल असतो ना तो टाकला ना तेलामध्ये की तरी खूप छान येते.
हां आणि मसाला टाकून द्या आता त्याच्यात,
तर ती पुडी टाकणार का सगळी?
जळल जळल पटकन टाक. हा हा हा
पूर्ण पूर्ण पुडी टाकायची असते.
ह्याच्यान टाक.
झालं ते टाकून झालं, आता ते जळायच्या आधी मसाला टाका. मसालाही टाकून <laughs> झालेला आहे. बिचारे डावऱ्या हाताने करतात ना ते, डावखुरे आहेत ना म्हणून. आणि आता मसाला पण टाकून झालेला आहे. हळूहळू करतायत सगळं.
हो रे 2 मिनिटं चटका
थांब जरा, चटका बसेल इथे.
माझा पाय कधी बरा होईल आणि मी कधी उभं राहील असं झालं आहे आता मला.
बसेल इथं. नंतर टाक, ते धुवून टाकता येईल, राहू दे, बोटाला लागल उगाच.
तसंही माझं ऑपरेशन आहे गुरुवारी पुढच्या, तोपर्यंत सगळं त्यांनाच करावं लागणार आहे. आणि ते करतात पण, खूप मनापासून करतात. खरंच एक बाईला उभं राहण्यासाठी खरंच नवरा सपोर्टिव्ह असेल ना तर ती बाई काही पण करू शकते, किती पण संकटातून ती वर येऊ शकते.
हलवून घ्या, हलवून.
मागे सर, सरक मागे, जा तिकडे.
लाईक माय हजबंड, खरंच ते खूप केअरिंग आहेत. चला मसाला तर तळला आहे, आता त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकायचे आहेत. तर बघू आपण ते काय करतायत.
तेल सुटलंय आता, त्याच्यात हा मसाला टाकून देतो. तो धुवून टाकता येईल ती वाटी, बाकीचं घ्या मिक्स करून. तिखट पाहिजे असेल अजून तर मग अजून अर्धा चमचा लाल तिखट टाका पाहिजे तुम्हाला तिखट तर.
गोव्यात मला नाही.
हां, ओके ओके, होऊ द्या गरम.
तेजपान वगैरे.
नाही नाही, तेजपान वगैरे नाही टाकायचं, काळ्या मसाल्यामध्ये सगळं असतं. वरची तरी तरीच येईल तुम्हाला प्यायला, मग हलवून घ्या ना खालून.
कसं काय आलो?
सगळे मसाले टाकून आता ते थोडेसे फ्राय होतील तोपर्यंत
चमचा इथे.
तिकडं झाला का तो?
मग आपण गप्पा मारू.
इकडे काढलेलं आहे ना, याच्यातून घ्या.
तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा माझा व्हिडिओ, कारण मला खरंच जमत नाही व्हिडिओ करायला, तर प्लीज मला सांगा.
हाते हाते काढलं ना, मला टेस्ट करायची.
मसाल्याला बघा किती छान तेल सुटलेलं आहे.
आता आहे ना, हे गरम गरमच आहे ना, ह्याच्यामध्ये पलटी करा, म्हणजे तरी येते.
आणि ह्या मसाल्यामध्ये जर असं आपण गरम गरम, आता हा जो सूप
गरम गरमच ओतलं ना.
त्याला काढले ना बऱ्यापैकी.
तयार केलेला आहे तो खूप गरम आहे, त्याच्यामुळे त्याची तरी कुठेच जाणार नाही, एकदम परफेक्ट तरी तयार होणार आहे सगळं मसाला वगैरे टाकून.
हा, भरपूर काढले. घाबरू नका. हं, हलक्या हाताने हलवा हे. ते राहू दे आता, पहिले हे हलवा, ते राहू दे. नंतर ते सगळं पाणी एकसाथ टाकता येईल. ओके ओके ओके, जास्त नका टच मग. हे ठेवा, हे खाली, हे खाली ठेवा. हां, हे धुवा सगळं आता. हे ही वाटी, हे मिक्सरचं भांडं, हां, मसाल्याची वाटी. ओके.
बघा किती परफेक्ट तरी आलेली आहे की आपण तेलामध्ये मसाला टाकल्यामुळे. आणि आता ही तरी तुम्ही किती जोरात उकळलं तरी ती तरी नाही जाणार.
एक चमचा टाका आता, आपण दोघंच आहे ना. थोडंसं घ्या, थोडा किंचित. हां हां घ्या घ्या. हां मिक्स करा ते चांगलं. याच्याने करा असं मिक्स.
तरी राहील ना आपण येसूर टाकलं.
हो मग तरी कुठंच जाणार नाही. आपण तेलात मसाला टाकलाय ना. आणि गरम पाणी असेल ना, सूप वगैरे जे पण गरम असेल ना, तर तरी जात नाही, तरी आणखी चांगली तरी येते, म्हणजे तेल हे नाही होते. ते बघ किती छान तरी आली. डायरेक्ट सूर्य पण दिसेल त्याच्यात.
तर आपण याच्यामध्ये 1.5 चमचा येसूर टाकला, पाण्यात मिक्स करून चांगलं व्यवस्थित हलवून त्याची एक फाईन पेस्ट करून आपल्याला ती पाण्यामध्ये टाकायची, जेणेकरून भाजी घट्ट होईल आणि भाजीला चवसुद्धा येईल.
टाका
तर तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा खरंच.
हलवा तुमच्या अंदाजाने बघा बरं. एवढी बस झाली ना भाजी.
अशा प्रकारे आमची भाजी झालेली आहे. आता आम्हाला टाकायची कोथिंबीर त्याच्यामध्ये. तर कोथिंबीर कापायचं काम चालू आहे. तुम्ही बघा तो किचन बघा माझा किती पसारा, बारे बापरे बापरे बापरे. पण काही हरकत नाही, तेच आवरणार आहे ते किचन पण. पण एवढ्या प्रेमाने भाजी केली त्यासाठी ॲप्रिसिएशन तर पाहिजेच. थकले ते बिचारे, थकले, एक भाजी करून थकले. भाजी बघून काय वाटतंय तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा की आमची भाजी कशी झाली आहे. येसूरसुद्धा ट्राय करा आणि तो भाजीमध्ये टाकून चवसुद्धा ट्राय करा की तुम्हाला खरंच भाजी कशी वाटते. आणि भेटूया पुढच्या भागात. Bye, take care.